रिसोड पोलीस स्टेशनमध्ये 21 तारखेला आम्हाला एक तक्रार प्राप्त झाली होती की एका अल्पवयीन मुलीचं अपहरण झालेलं आहे. त्याच्यामध्ये तात्काळ गुन्हा दाखल करून त्याच्यामध्ये तपास, त्याच्यामध्ये 137(2), 3, 5, 64(2), 65(1) भारतीय न्यायसंहिता आणि 456 पॉक्सो या अंतर्गत गुन्हा दाखल आहे.
सर, काय आवाहन कराल अशा घटना टाळण्यासाठी?
वारंवार होतात.
अशा घटना टाळण्यासाठी सर्व पालकांना माझं एवढाच आव्हान आहे की सतत आपल्या मुलांशी संभाषण ठेवणं आवश्यक आहे. कुठे जातात, कोणाशी बोलतात याच्यावर सुद्धा लक्ष ठेवणं आवश्यक आहे आणि समाजानेच अशा चिमुकल्यांवर एक पाल्य म्हणून लक्ष देणं आवश्यक आहे.
सर, त्या या आरोपीवर याच्या पहिले काही गुन्हा दाखल होता का?
या आरोपीवर 2023मध्ये एक गुन्हा दाखल होता, त्याच्यामध्ये सुद्धा तो फरार होता आणि आता तो आम्हाला सापडलेला आहे.
सर, काही न्यायालयात वगैरे हजर करण्यात आले काही प्रशासनाने?
न्यायालयात त्याला इमिजिएटली हजर करण्यात आलं आणि सध्या तो MCRमध्ये रवाना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.